अहो काय करायला लागलाय असलं? नको म्हणजे त्याला अपदत बसलाय.
आता काय करायचं, खाचाल की.
काय खाचाल की? मला नाही, मी नाही बाबा, घास सुद्धा शिवणार नाही मी.
खाऊ नकोस.
करणार बी नाही, तुम्हीच करा ते तसलं.
आमची आम्ही करून खातो भाऊ भाऊ दोघ जण.
हा, भाकरी तेवढ्या देते करून मी.
मटण आणलंय बघा अर्धा किलो मित्रानं.
हा.
मित्रानं मटण आणलंय.
पाहुण्यानं आणलंय.
पाहुणा जाय आपला न, मित्रानं आणलंय मटण अर्धा किलो आणि जिगरी दिली आहे मिस्त्री या भावानं. मी मिस्त्रीनंच, ते पण मिस्त्री जायचं. मसोबा बोकडं होती, मग त्यातली जिगरी आणली दोन चार बोकडाची. आता बिचाऱ्यानं आणले ना, आपण खाण्या येत म्हणत धुणे येत म्हण, मग धुतली बघा खळा खळा. आता चिरायला लागलोय, मग गरम पाण्यात एकदा धुयाची.
तास झालं एक कंप्लीट ते धुत्यात.
मग आता स्वच्छ धुयाच म्हणले ना.
कोण्या देवानं सांगितलं एवढं आपदायचं तासभर खायचं गटकच न काय तर खाल्लं पोट भरलं म्हणजे होतं की बुधवारचं माळवं पडलंय तसंच.
असू दे, काय तर उन्हाळा देत आपलं.
काल ती मटणामुळं भाजी सुकलेली, आता सकाळी केली मी, एक तास गेला ते भाजीला नीट कराय माझा.
फुकटात दिले मटण आणलं फुकटात, मुकटात म्हणजे पैसे.
अगं उन्हाळ्या दिवसाचं मटण बिटन खायचं कमी करायचं असतं, भाजीपाला खायचा असतो. हा.
आता दिल्यावर नाही आहे म्हणायचं का?
नको म्हणाय, सारखं सारखं आणत जाऊ नका.
बरं आता नको म्हणून सांगतो.
काय तर तसलं वास मारतंय, मला नाही ते का वाटत.
आज कसं मारत लईच तू साड झालीच मग न. बापाया घरी इतर मिळत होतं का?
अहो नव्हता बरं मला, मी खात बी नव्हती काहीच.
पुढचं बोलते शेंड हानते लय.
काहीच खात नव्हती.
खाणारे बिन खाऊ देत नाही हा.
काय आतलं आतडी काय.
खाऊन खाऊन बागली आता आणि लागली नाटकं करायला.
असलं नाही बाबा मी खाल्लं कधी.
हे
है.
न खाताच आहेस.
खावा खावा खावा.
खाणारच आहे मग.
खावा.
आम्ही भाऊ भाऊ मित्र करून खातो, तू करू पण नको. भाकरी तर करशील का नाही?
भाकरी तेवढं करते.
हा, नाही करत नसली करतच सांग, भाकरी सुद्धा आमची आम्ही करून खातो.
अरे लय अंगाला आणायला लागला मग.
मग अंगाला काय?
अंगाला काय म्हणजे?
टेन्शन मध्ये टेन्शन देते जाग तू.
टेन्शन म्हणजे मला टेन्शन येत नाही काही, रोज रोज असलं मला वैताग येतोय आता.
रोज रोज कुठे होतं रोज रोज?
आता काल होतं की.
मग कालच होतं की तेवढं.
मग काल थोडं उरलं होतं, आतापर्यंत खात होता होती मागाशी.
रोज रोज करतीयस. खाल्लंच की तू.
मग ती खाल्लं की मी आता नाही खात मी.
मग कशाला? मग शांत बस की. आमच्या आम्ही करून करून खातोय ना.
मग खावा.
करून खाणाऱ्याला नावं ठेवायची नसती ती.
नाही ठेवत, खावा.
आम्ही तुला का ताप देतोय, चिर म्हणतोय का काय कर म्हणतोय?
हा. कॅमेरा धर म्हणतोय.
धरू नको दिदी, धर ग.
राहू दे, धरलाय आता.
लई नाटकं लागली करायला मग आता.
करणार आम्ही, खाणार आम्ही. आबा झोपलाय, झोपल्यावर करू लागेल की आबा मदत जरा.
झोपल्या का उठल्या?
उठल्यावर करू लागेल.
झालंय, जनावर घालायचं टाइम झालंय.
नाही जाणार तर बघ.
मला शान टाकायचंय, शान राहिले दुपारचं.
माझी मी करतो हे भाजी बिजी सगळं माझी मी करतो.
करा जा.
तू नुसती ऐकती खा.
मी नाही खातच.
खात कशी नाही खुशील की.
माझी आहे सकाळची शिपूची भाजी डब्यात, डबा बरं आहे.
हा. खायाचं.
नाही खाणार मी.
बरं वास खा मग सुटल्यानंतर खाणार.
नाही खाणार.
हिला बघ बनवतो कसं.
बनवा पण मी खाणार नाही.
त्या दिवशी की म्हणत होती मला खा वाटतं या.
काय मटण म्हणली मी.
हा, मग मटणच आहे की एक.
खावा तुम्ही, मी नको म्हणते का तुम्हाला? तर एवढा आपदायचं हे करायचं आहेच की.
मग आबादल्या शेवट कुठल्या तर गोष्ट आहे का?
पाण्यात का टाकले ते?
पाण्यात स्वच्छ धुवून ठेवलंय. इथं ही मटण आहे, आता आणलंय गड्यानं आणून दिलंय पाहुण्यानं. इथंच चूल पेटवणार इथं पशी मस्तपैकी
सर रानानं इटा बसायला इटा, म्या भांडी घासाय तिकडे इटा घेऊन बसाय ठेवले ते.
वापलणार मस्तपैकी तेला मिठात दुरळा. 7ला जेवण आज करायचं. 7 वाजेपर्यंत माझं ओके होतंय.
अहो तुमचं होतंय, मला जनावराचं बघायचंय भाकरी करायला.
तुमचं तुमचं बघा तुम्ही भाकरी
मग भाकरी झाल्याशिवाय खाताय का?
नाही आम्ही.
पुन्हा झालं जनावराचं बघूस तर पाणी पाजायचं, पुन्हा धाराचा टाइम होतोय. धाराच होते ते माझ्या 8ला.
तुला जर नसलं तर आम्ही कन्या करून खातो, काय अडचण नाही.
हा मटणात आम्ही माझी भाऊजी पण जनावरात जायचं. आम्हाला दोघाला आता झालं, आता 5 वाजल्यापासून इकडेच थांबावं लागतंय.
भात करीन कन्या करीन विषय संपला.
ऊन खाली आलं झाले आता मला ही बांधायची तिकडे चित्रावर, पाणी मारायचं त्याला तुम्हाला नाही का? आता
पाणी माराईल निवान.
किती बी केलं तर तुम्ही 9 वाजते त्यात, निदान 9 तरी वाजते त्या, 10 राहिल्या.
मिस्त्रीचा भाव जातो बघा मसोबावर बोकडं उलगडायला. आमच्या गावात हाय लय मोठा मसोबा, लांब लांब येते मुंबई पुण्यापासून लोकपाक
गच भरलेलं असतंय रोज.
गाच भरलेलं.
शुक्रवार, मंगळवार, रविवार लय असतंय.
फक्त सोमवार गुरुवार, सोमवार आणि शनिवारच कमी असतंय, बाकी सगळं फुल.
नाही सोमवारीच तेवढं नसतं शक्यतो.
दिवसाला हजार हजार 2-2 हजार बकरी पडते.
शनिवारी पडते ती, पण क्वचित पडते ती कुठेतरी. सोमवारचं पडतच.
परपंचात इळी सुद्धा बायाने चांगली ठेवली नाही.
दगड घालून फोडली.
काय तर वाकडी करून ठेवली नुसतं.
काल घ्याय पाहिजे होतं तर त्यांचा बस्ता घ्याय गेला आपण एखादी वेळेस. चाकू आहे तर मला.
काय करायचं
तरी असलं चिराई लागतं की. मी कांदा चिराय चाकू वापरते. माळव बिळव चिरायला भाजी हे नवा चिरायचं.
मला कांदा व्हायचा चिरून दे.
कशाला?
मस्तपैकी बनवतो बघ कांदा टाकून.
तसलं नका बनवू आचार्याच्या पद्धतीनं.
तो बाग नसते.
नाही खायचं तसलं अद्रक कांदा ते टमाटर टाकत जरा उन्हाळ्या दिवसाचं राहत नाही, टिकत नाही.
अगं आपल्याला कुठे ठेवायचं, आपल्याला संध्याकाळी संपूर्ण ओके करून टाकायचं.
होय संपल की ती भगुलभर तेवढं ही एवढं मटण.
मी काय काय मी सुक्क करणार आहे ना हो, थोडा जर असा करणार आहे. मी काय जास्त करत बसतोय बी. सुक्क करून संध्याकाळी ओके.
तुमच्या हाताला लागतं का कमी कधी?
कमी काय संध्याकाळी
काल बी म्हणला कर भगुलभर, काल बी शिल्लक राहिलं.
काल ती माणसं होती म्हणून केलं.
ती गेली तिकडच्या तिकडं, मिस्त्री येते म्हणून मिस्त्री गेली तिकडे, त्यांच्या भावकीत लग्न होती तिथं थांबली.
काल 1.5 किलो मटण आणलं होतं, तुम्ही कोणच आला नाही.
मावशी का इटा नेते ते, इटा नेते त्या मावशी इथनं वाल्या केले.
काल काल हो. होय. <coughs> मग आज खाताय का? मग खावा.
करा मग तुम्ही पटाके ना.
करतो थांबा, आज जावंच नका.
तुम्ही खाता का असलं?
मग
गेले ते.
अगं पांढरं शिपट मटण आणि म्हणते असलं नाटकच करतेस तू एक. बाप लागा पाणी खडूळ पाणी पितो आणि तू लागलीस नाटकं सांगायला तर.
माझा नाही बाप. बाप तर माझा लय तुसाडा आहे, खायचं दोन घास परत सरपणा माहिंदळा करतो बाप. कापल
कापदी कापलं तर ती इळीच मनात झाकायला लागली.
इथं मटण कापल.
कसली जर नट पेटवलाय
नटाच्या आट्या गेले देवा.
आट्या नटच डुप्लिकेट टाकलाय दुसरा कुठला ना.
त्याचं कुठं पडलं होतं बसवलाय मी आपला तात्पुरता मटणा चिराय बसवलाय का तुम्ही आणता मटण द्यायस थोडं आता.
याला नट टाका लागतोय तेवढा दुसरा एक.
पाण्यानं पाक त्याची चव जात असेल दूर.
मग मिसळाय नव्हतं आणलंय ते.
किती वेळा धुतलं त्याला?
10 वेळा. आबा उठतो का नाही आज काय कळलं.
आबाला कटाळा आलाय आबाला. काय चावली बुकी होतंय का नाही चिरून आजच्या दिवस तर?
कोणा तर ना हो करतोय ना माझी मी कमान.
हे कधी खाया जाऊ मग?
रातभर खाईन तुला काय टेन्शन.
आज दुपारचं जेवला नाही थोडं बी.
आता खायच पण संध्याकाळी.
दुपार बसतं दोतच बसलाय, आता 5 वाजता आले तरी.